पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माजी महापौर वैशाली घोडेकर देखील आपल्या सोबत आहे.
कॉलनीमध्ये त्या काही ठिकाणी तशी परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्या ठिकाणी गोरगरिबांनी कष्टाने आपली घरं बांधलेली आहेत त्या घरांवरून हा रोड टाकलेला आहे.
खरं तर मोठ्या संख्येने महिला देखील या मोर्चामध्ये उपस्थित झालेल्या आहेत. एकंदरीत काय प्रमुख मागण्या आहेत आपण पाहतोय? अ, अनेक वर्ष तुम्ही या शहराचे महापौर देखील राहिलेला आहात.
वास्तविक पाहता या शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेता रस्ते मोठे हवेत, परंतु त्या
खरं तर आज शहरवासियांवर ही वेळ आली आंदोलनासाठी, एकंदरीत काय भूमिका आहे?
खरं अर्थ म्हणजे पिंपरी चिंचवड शहराचा डीपी आराखडा हा पिंपरी चिंचवड शहरवासियांसाठी जिव्हाळ्याचा प्रश्न असतो.
ठिकाणी आपण फ्लायओव्हर करू शकतो, त्या इथं आपण काही ठिकाणी अंडरपास करू शकतो आणि या गोरगरिबांची घरं आपण वाचवू शकतो.
त्यांचे पुढील कामधंदे असतील, रस्ते असतील, हे त्याच्यावर अवलंबून असतं.
परंतु अशा प्रकारचं प्लॅन न करता वास्तविक पाहता रेड झोन, रेड झोन हा मोठा गंभीर प्रश्न आहे.
परंतु प्रशासनाने जो डीपी बनवलेला आहे तो अतिशय चुकीच्या पद्धतीने बनवलेला आहे. थोड्याशा चुका असता तर आम्ही मान्य केलं असतं, परंतु असं कोणतंही आरक्षण, कोणताही रस्ता नाहीये की ज्या ठिकाणी प्रशासनाची चूक झालेली नाहीये.
तो त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे बांधकाम करण्याला निर्बंध आहे आणि असे निर्बंध असताना सुद्धा या डेव्हलपमेंट प्लॅन मध्ये त्या ठिकाणी शाळा, उद्यान, बहुउद्देशीय इमारती अशा वेगवेगळ्या प्रकारचे बिल्डेबल
तर हा डीपीचा जो नवीन आराखडा आराखडा आहे तो रद्द व्हावा, हीच आमची प्रमुख मागणी आहे.
अ, एकंदरीत आपण पाहतोय, अ, तुम्ही ज्या अ, विभागात नेतृत्व करता तो भोसरी विधानसभेचा भाग येतो, त्या ठिकाणी देखील सगळ्यात जास्त म्हणजे तिन्ही विधानसभेमध्ये सगळ्यात जास्त भोसरी विधानसभेमध्ये आरक्षण पडलेले आहेत.
आरक्षण टाकले. ते आरक्षण टाकण्याचा यांना अधिकार नाही. अशा पद्धतीने चुकीचे आरक्षण टाकले. पिंपरी चिंचवड नगरी ही वास्तविक पाहता औद्योगिक नगरी आहे.
कसं पाहताय एकंदरीत या अ, विषयाकडे?
या औद्योगिक नगरीसाठी एकही आरक्षण ठेवलं नाही किंवा या औद्योगिक नगरीमध्ये कामगारांना रोजगार मिळेल, त्यांच्या मुलांना काय प्रशिक्षण मिळेल, अशा प्रकारचं एकही आरक्षण नाही.
नाही, भोसरी विधानसभेमध्ये तर चिखलीमध्ये तर तुफान आरक्षण पडलेली आहेत, त्यांचा तर काय तोडच नाहीये. अतिशय चुकीच्या पद्धतीने कुदळवाडी, चिखली या ठिकाणी आरक्षण पकड पडलेली आहेत.
ही दुर्दैवाची बाब आहे.
तसेच आमचा जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे रमाई माताचं स्मारक हे सुद्धा प्रमुख आरक्षणाचा विचार न करता त्या ठिकाणी इतरत्र पोलीस स्टेशन असेल, दुसरी आरक्षण त्या ठिकाणी टाकलेली आहेत.
त्याचबरोबर एमआयडीसीचे काही आरक्षण होते, ते आरक्षण सुद्धा रद्द केलेले आहेत. त्या ठिकाणी नवीन आरक्षण टाकले पाहिजे. वास्तविक पाहता डेव्हलपमेंट प्लॅन मध्ये ती ऑथॉरिटी वेगळी आहे, ही ऑथॉरिटी वेगळी आहे असं असताना तिथं आपल्याला कोणत्या प्रकारचे अधिकार नसताना त्या ठिकाणी आरक्षण टाकण्यात आलेले आहे.
परत रस्ते एसी मध्ये बसून, कॅम्प्युटरवर बसून जिथं सात मीटरचा रस्ता आहे तो फक्त नऊ मीटर केला, पंधरा मीटरचा एकवीस मीटर केला, एकवीस मीटरचा तीस मीटर केला. पण त्या ठिकाणी तो रस्ता होऊ शकतो का?
त्याच पद्धतीने पीएमआरडी म्हणजे पूर्वीचं प्राधिकरण, त्यामध्ये अनेकांनी प्रयत्न करून आता या महायुती सरकारने साडेबारा टक्केच्या जमिनीच्या त्या शेतकऱ्यांना अलर्ट केल्या, त्या आरक्षणाच्या जमिनीवर सुद्धा आरक्षण टाकलेली आहेत.
त्या ठिकाणी काही बिल्डिंग परमिशन दिलेले आहेत, बिल्डिंग परमिशन दिलेली बांधकामं पण आता पाडायची का? म्हणजे ज्या ठिकाणी घरं झालेली आहेत, अं, बांधकाम परमिशन घेऊन घरं झालेली आहेत, त्या ठिकाणी पण रस्ते झालेले आहेत, त्यांनी विकास आराखडा टाकलेले आहेत, ते सर्व रद्द व्हावा, हा पूर्ण विकास आराखडा रद्द व्हावा, एवढीच आमची प्रमुख मागणी मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, आमचे आदरस्थान आधी आदरणीय अजितदादा पवार असतील, यांना आमची विनंती आहे.
म्हणजे ह्याला कुठला डोळे म्हणायचा? म्हणजे खरं पाहता डोळे बंद करून किंवा ऑफिसमध्ये बसून केवळ गुगल मॅप वरनं अशा प्रकारची आरक्षण टाकले की काय, असा प्रश्न उपस्थित होतो. त्याचबरोबर महानगरपालिकेने गेल्या आठ दहा महिन्यामध्ये जेवढे विकास आराखडे किंवा जेवढे बिल्डिंग परमिशन दिलेले आहेत, अशा बिल्डिंग दिलेल्या बिल्डिंग परमिशनवर सुद्धा आरक्षण टाकलेली आहेत.
अ, खरं तर अनेक त्रुट्या या डीपी मध्ये आहेत. अ, प्रामुख्याने आपण पाहतोय मोठी आंदोलनं झाली, अनेक वेळा अ, माता रमाईच्या स्मारकासाठी आंदोलन झाली, तरी देखील त्या ठिकाणी आरक्षण पडलेलं आहे.
म्हणजे ते आरक्षण सुद्धा तीन डेव्हलपमेंट प्लॅन
कसं पाहताय एकंदरीत या कारभाराकडे?
नाही, त्या ठिकाणी तर हा डीपी विकास आराखडा रद्द केलाच पाहिजे.
पण म्हणजे महापालिकेनेच परवानगी द्यायची आणि महापालिकेनेच आरक्षण टाकायची.
त्या ठिकाणी रमाई आवास जे रमाईचं स्मारक आहे तेच त्या ठिकाणी झालं पाहिजे.
मग हा कोणता न्याय आहे? कोणाकडे जायचंय? वास्तविक पाहता अनेकांचे इथं प्रश्न झाले की तुम्ही सरकारमध्ये असताना तुम्ही हा जन आंदोलन का घेतलाय?
बाकी इतरत्र आरक्षण रद्द करून हा विकास आराखडा देखील रद्द झाला पाहिजे.
वास्तविक पाहता आमच्या सहयोगी मित्रांनी सुद्धा विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये याच्या विरुद्ध आवाज उठवला.
अ, विशेष आपण पाहतोय आपल्यासोबत आता अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अ, जे माजी महापौर राहिले आहेत पिंपरी चिंचवड शहराच्या वैशाली घोडेकर हे होत्या, त्यांनी देखील मागणी केलेली की लवकरात लवकर हा डीपी संपूर्णपणे रद्द व्हावा आणि अ, जे माता रमाईच्या अ, स्मारकावर जी जागा आहे, जे स्मारकासाठी आरक्षित जागा आहे, त्या ठिकाणी पडलेलं आरक्षण ते देखील रद्द व्हावं.
परंतु आपण पाहिलं असेल, थोड्याफार चुका असल्या तर त्याच्या दुरुस्ती माणूस समजू शकतो, परंतु चुका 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 असल्या तर त्याला रद्द केल्याशिवाय पर्याय नसतो. त्यामुळे आम्ही विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये असं म्हटलं गेलं की त्या ठिकाणी आम्ही दुरुस्ती करू.
व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास सेमरांसह प्रसन्न तरडे, आपला आवाज पिंपरी चिंचवड.